केळवणाला काय काय लाड होता त्यासाठी ती अजिबात प्रिपेअर्ड नव्हती, ती आणि सिद्धार्थ. असं म्हणजे असं मला वाटतं की मी माझ्या लग्नात जो अनुभव घेतला माझ्या आणि संग्रामच्या बॉन्डचा, तोच मी पुन्हा एकदा बघते. एक आई म्हणून म्हणशील तर ते सगळं मला लग्न ठरेपर्यंत करून घ्यायचं होतं. तर लग्न ठरल्यानंतर आई पण दाखवण्यापेक्षा मी ते आधी दाखवलं.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सारं काही तिच्यासाठी या मालिकेच्या सेटवर आली आहे आणि तुमच्या सगळ्यांचीच लाडकी उमा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मी एकदम मज्जेत. तुम्ही कशा आहात?
अगदी मजेत आहोत. केळवणाची तयारी सुरू आहे तितिक्षाच्या, तर काय सांगशील, तू कधी केळवण करतेस तिचं?
<laughs> येस. सगळ्यात पहिलं केळवण मीच केलं. म्हणजे मला ते कायम होतं माझ्या मनात की जसं कळेल तारखा ठरतील, सगळ्यात पहिलं केळवण आपण करायचं. आणि ती पण शूट करते, मी पण शूट करते, त्यामुळे असा एक दिवस पकडून जेव्हा सगळे फ्री असतील, सगळे म्हणजे चौघही ॲक्टर्स आहोत, तर चौघांच्या डेट्स मॅच होऊन मग ती लवकर निघाली सेटवरून वगैरे. तर सगळ्यात पहिलं केळवण मी केलं. केळवणाला काय काय लाड होता त्यासाठी ती अजिबात प्रिपेअर्ड नव्हती, ती आणि सिद्धार्थ. दोघांनाही डाएटवरती होते दोघंही. त्यांना म्हटलं तुम्ही आता सोडा, डोक्यातून काढून टाका. आणि ते केळवण आहे. आणि कालचं आता पाचवं सातवं केळवण काहीतरी झालं त्यांचं. तुला आम्ही खातोय मस्त बिंदास्त. म्हटलं हा हेच पाहिजे. तुम्ही एन्जॉय करतात ते.
केळवण एन्जॉय करतायत.
पूर्ण महिना त्यांनी खूप छान एन्जॉय केला. आणि आता लग्न येतच आहे जवळ, त्यामुळे धम्माल येणार आहे.
बरं, तुझी तयारी झाली का? आणि स्पेशली मी मुलाबद्दल विचारेन, मावशीचं लग्न आहे तर त्याची तयारी झाली आहे का?
हो, मी माझ्याबरोबरच त्याची तयारी केली. मी माझं खूप सॉर्टेड असतं, म्हणजे मला माहीत होतं की तितिक्षाचं लग्न आहे, तर मला मुळात हे खूप असतं की नटापटा करण्यापेक्षा मला कामं करायची आहेत, तर मला काय घालायचं आहे, मी काय नेसणार आहे, जबाबदारी जास्त आहे, तिच्यापेक्षा सुंदर दिसून चालणार नाही.
बहिणीची जबाबदारी.
त्यामुळे माझं एक मोठी बहीण असं एक चांगली तयारी झालेली आहे. पण जास्त एक्साइटमेंट ओव्हरऑल तिकडच्या मंडपाच्या डेकोरेशनची आणि तितिक्षा आणि सिद्धार्थच्या रेडी होण्याची आहे. सो माझी झाली, माझी पटापट झाली तयारी, फार वेळ नाही लागला. पण टेलर्स खूप वेळ लावतात <laughs> सगळे ब्लाऊज वगैरे द्यायला, त्याचं एक फक्त टेन्शन असतं.
बरं, मुलाबद्दल काय सांगशील?
अरे siddharth bodke आमचा मित्र आहे तो. मी त्याला अगदी 4-5 वर्षांपासून ओळखते. आणि असं म्हणजे असं मला वाटतं की मी माझ्या लग्नात जो अनुभव घेतला माझ्या आणि संग्रामच्या बॉन्डचा, तोच मी पुन्हा एकदा बघते. मला ती मैत्री या नात्यात असणं खूप गरजेचं वाटतं आणि ते त्या दोघांमध्ये भरभरून आहे. तर खूप छान वाटतं मला या बाबतीत की अजून एक मित्र मिळाला फॅमिलीमध्ये, अजून एक मित्र आला, हे खूप छान वाटतं.
तू तितिक्षा आणि तुझं नातं म्हणजे सगळ्यांनाच माहिती आहे, दोन बहिणींचं खूप सुंदर आणि गोड नातं आहे. म्हणजे तू तिची बहीण पण आहेस आणि आई पण आहे. तर आता आई म्हणून काय वाटतंय तुला?
मुळात आम्ही ना कामासाठी आणि एक एज्युकेशनसाठी घराबाहेरच आहोत 10-12 वर्ष. तर त्यात काही नाविन्य नाही आहे की तितिक्षा लग्न करून घरी जाणार असं काही नाही. मला माहिती ती कुठे येणार आहे राहायला आणि ती माझ्या बाजूच्या बिल्डिंगमध्ये आहे. तर त्यामुळे ती धाकधूक नाही आहे अजिबातच की अरे बापरे.
अरे वा.
पण त्यावेळी वाटणार ते वाटणारच आहे लग्नाच्या दिवशी. पण एक आई म्हणून म्हणशील तर ते सगळं मला लग्न ठरेपर्यंत करून घ्यायचं होतं. म्हणजे काही जे डिसिजन्स असतात, तिला समजावणं असेल, तिच्याशी बोलणं असेल, किंवा ते ओव्हरऑल हे नातं लग्नापर्यंत जाण्याची जी प्रोसेस असते कोणतंही, ते असं मला वाटतं की आताची जी जनरेशन आहे तिला ती खूप क्लिअर आहे ना, तिला कधी लग्न करायचं आहे, काय करायचं आहे. तर मला वाटतं लग्न ठरल्यानंतर आई पण दाखवण्यापेक्षा मी ते आधी दाखवलं की हे असं असतं. ती माझ्या म्हणजे संसारातून बघतेच आहे, तिला कळतंय की काय असतात अप्स अँड डाऊन्स कसे असतात. तर त्यानंतर ती रेडी होऊन आता करते. सो मला असं वाटतं की लग्न ठरेपर्यंत माझी मेन जबाबदारी होती. आता खरोखर जे माझी मम्मा आहे ती आता पूर्ण पुढची आता जबाबदारी पार पाडेल.
पण येस, मी पुन्हा एकदा तेच सांगेन की सुंदर आणि गोड नातं जे आम्हाला प्रचंड आवडतं आणि आम्ही प्रचंड शिकतो तुमच्याकडून.
So sweet. Thank you, thank you.
Yes, so thank you so much आणि तुला खूप खूप शुभेच्छा.
Thank you. Thank you, thank you so much.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.